घराबाहेर कावळा जास्तच कावकाव करू लागल्यावर घरात नेहमी म्हटलं जातं की आज घरात पाहुणे येणार बरेचदा कावळा बसायला आणि फांदी तुटायला असंही घडतं पण अनेकदा आपल्याकडे कावळ्याची कावकाव सुरू झाल्यावर अनेक संकेत असतात असं घराबाहेर कावळा जास्तच कावकाव करू लागल्यावर घरात नेहमी म्हटलं जातं की आज घरात पाहुणे येणार बरेचदा कावळा बसायला आणि फांदी तुटायला असंही घडतं पण अनेकदा आपल्याकडे कावळ्याची कावकाव सुरू झाल्यावर अनेक संकेत असतात असं ज्योतिषशास्त्रानुसार म्हटलं जातं आपल्याकडे कावळ्याला महत्व देण्यात आले आहे अगदी प्राचीन काळापासून कावळ्यांना आपल्याकडे शुभ आणि अशुभ शकुनांमध्ये समाविष्ट करण्यात आले आहे कावळ्याने अमृताची चव चाखली होती असा अनेक प्राचीन कथांमध्ये उल्लेख करण्यात ले येतो तर कावळ्याला दिलेले अन्न हे आपल्या पितरांना मिळेल असा आशीर्वाद श्रीरामाने कावळ्याला दिल्यामुळेच बाराव्याला अथवा श्राद्धाला पितरांना अर्थात कावळ्यांना अन्न देण्यात येते असं सांगण्यात कावळा हा शनिदेवाचे वाहन असून कावळ्याच्या शरीरात आत्मा प्रवेश करून पितरांच्या स्वरूपात जेवतो अशी आख्यायिका आहे तर कावळ्यांना भविष्यात ज्या घटना घडतात त्याचे आधीच संकेत मिळतात असं समजण्यात येते त्यामुळे हे संकेत नक्की काय आहेत याबाबत आपण आज जाणून घेणार आहोत एक सकाळीच कावळा घराजवळ आला असेल तर त्याला खायला घालावे त्यामुळे घरात कधीही पैशाची कमतरता भासत नाही असं सांगण्यात येते तर हिंदू वेद पुराणानुसार सकाळी कावळ्याला खायला दिल्यास पुणे मिळते असं सांगितले जाते दोन काही ठिकाणी कावळ्याला अशुभ मानण्यात येते आणि त्याचा संबंध यमदेवतेशी अर्थात मृत्यूच्या देवतेशी जोडण्यात येतो तीन सकाळीच उठल्यावर कावळा दिसणे अशुभ मानले जाते चार जमिनीवर चोच मारून सकाळी कावळा जर काही खायला शोधत असेल आणि तो तुमच्या दृष्टीस दिसला तर तुम्हाला अचानक धनलाभ होण्याची शक्यता असते असा समज आहे पुढे जात असताना पाठीमागून कावळ्याचा कर्कश आवाज आल्यास तुमची सर्व संकटे आता दूर होण्याची वेळ आली आहे आहे आणि सहा घराच्या छतावर बसून कावळा ओरडत असल्यास घरी पाहुणे येण्याची शक्यता आहे सात पण जर अनेक कावळे छतावर बसून कर्कश ओरडत असतील तर घरावर संकटे येण्याची शक्यता असते या संकटापासून कावळे सावध करतात असा समज आहे घरासमोर खूप कावळे येऊन एकत्र ओरडत असतील तर अपशकून मानला जातो आठ प्रवासाला जाताना कावळ्याला दही भाताचा नैवेद्य दाखवला आणि तो कावळ्याने खाल्ला तर प्रवास सुखकर होतो असं म्हणतात नऊ कावळा आपल्या मागून आल्यास प्रवासाला फायदा मिळतो दहा कावळ्याने नैवेद्य ग्रहण केल्यास करण्यात आलेले कार्य हे सिद्धीला पोहोचले असे म्हणतात अकरा महिलांच्या डोक्यावरून अगदी जवळून कावळा गेल्यास लवकरच पाळी येणार असं म्हटलं बारा नैवैद्य खाऊन कावळा विहिराच्या अथवा नदीच्या काठावर बसल्यास धनप्राप्ती अथवा हरवलेली वस्तू सापडते तेरा नैवेद्य खाऊन कावळा घराच्या चपरावर अथवा हिरव्या झाडावर बसल्यास अकस्मात धनलाभाव होतो चौदा कावळ्याच्या तोंडात फळ माशाचा तुकडा अथवा फळ पाहिल्यास कामात यश मिळते पंधरा गायीच्या पाठीवर कावळा बसून चोच रगडताना दिसला तर उत्तम मेजवानी प्राप्त होते सोळा कोरडे गवत घेऊन कावळा जाताना दिसल्यास धनलाभाची शक्यता असते सतरा कावळ्याच्या चोचीत फोल अथवा पान तुम्हाला दिसल्यास मनात असलेली इच्छा पूर्ण होते अठरा गायीच्या डोक्यावर कावळा बसलेला दिसल्यास आपल्या आवडत्या व्यक्तीची भेट घडून येते एकोणीस डोकराच्या पाठीवर कावळा असेल तर भरपूर संपत्तीचा लाभ होतो वीस धुळीत कावळा लोळत असेल तर त्या ठिकाणी पावसाची शक्यता असते आशा आहे की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल तसे असल्यास ही व्हिडिओ आपल्या मित्र मैत्रिणींना तसेच नातेवाईकांना न विसरता शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद